ती नावं ठेवणार आहेत. ठेवा जेवढं ठेवायचं आहे तेवढं. आता काय बोलणार तोंडाला हात लावा येत नाही ना, असं काम झालं आहे. हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर संध्याकाळच्या सहा वाजल्या त्या आणि ह्यांची वाट बघतोय आम्ही, कारण ना काय झालं, आज हे दुपारी जेवायला येणार होतं, डबा नेला नव्हता. आज म्हणलं दुपारपर्यंतच करतो, दोन वाजेपर्यंत आणि येतो घरी. सकाळी फक्त चहा पिऊन गेलं तर बाकी काहीच खाऊन गेलं नव्हतं, कारण दुपारी येणार आहे म्हणून. सकाळी खा म्हटलं तर म्हणलं नको, पित्त ही होईल, मग राहू देत म्हटलं, दुपारी येणारच आहे की.
मम्मी गेली आपल्यापासून.
आणि दुपारी पण आलं नाही तर उपाशी पोटी काम करत बसल्यात. मी फोन केला त्यांना तर म्हटलं आता राहू दे, साहेब बोलतात की थांब पाच पाच वाजेपर्यंत कर. तर आता पाचशे सहा झालं तरी अजून पत्त्या नाही, त्यांचीच वाट बघतोय आम्ही. स्वयंपाक हे आम्ही बनवून ठेवलेला, आता काय बनवायचं नाही, कामं तर सगळी झाली तेच. आणि करमत पण नाही काय, खरंच नाही करमत आहे. काय होते काय माहिती, पण करमतच नाही अजिबात. आज पण ब्लॉग पण नाही काय नाही, फक्त लाईव्हला आले होते. तर आता म्हटलं जरा आज तरी शूट करूया, कारण उद्या हे घरी असणार आहे, तर मग उद्या ब्लॉग शूट करायला नाही येणार म्हणून साठी म्हटलं. तर झाले माझं सगळं काम, हे घर बीर आवडून झाडून बिडून, तर आता देवापत्तीच करायची राहिल्या. सोन त्याच्या पप्पाची वाट बघायला लागल्या. तर बघू कधी येतात कधी नाही. फोन केला तर करेक्ट सहा वाजले ते, एक मिनटं मागं पुढं नाही, करेक्ट सहा वाजल्या त्या. आणि अजून नाही, पाच म्हणता म्हणता सहा झाल्या, तर घरी येस तोपर्यंत सात वाजणार आहे त्या. काय करणार. चला आतमध्ये बाबडे, कामं सगळे आवरली ती मी. आता फक्त सोनू ज्वेलरी फक्त भांडी घासायची राहिली, म्हणजे एक डिशी काय बोलतात अजून ग्लास वगैरे एवढंच राहिले, बाकी काही नाही. आणि तेल तर करून करेल म्हणून तरी राहूनच गेले, आता त्याला कधी मुहूर्त लागतो, कारण ना बाकी सगळं सामान आहे, काही नाही असं नाही. मग खाली जायचे, खाली गेल्यानंतर लक्षातच येत नाही मला जे का अजून काय लागणार आहे ना पाळणंही, तर ते खाली गेल्यानंतर ध्यानातच राहत नाही माझ्या आणायची. कारण सोनू गेले तर मी काय करते, तिच्यापाशी देते आणि मग मी हांडा घेते, कारण पाणी आणायला खाली जावं लागतं आम्हाला त्यासाठी. मग आता सोनू जाते शाळेत, मग मी जाते पाणी आणायला, मग मी हांडा घेणार का ती पानं फुलं कसं घेणार, त्यामुळं लक्षात पण राहत नाही, मला आणता पण येत नाही, डबल वर खाली कराय मला आवडत नाही. कसले खेळ तिच्या पप्पाची वाट बघत आम्ही सगळेच बघतो, म्हणजे मी पण बघते, कारण आज काही काम नाही काय नाही, आज निवांत वेळ भेटणार आहे. काय तिथे एक आहे ना उशी, इथे एक आहे.
मम्मी एक कशी दे.
पण थोडेसे कपडे धुवायचे आहेत मला, धुवू का नको सकाळ धुवू असं झालंय, कारण ती सोनूचीच आहे ती, तिनं तुम्हाला माहिती आहे ती पडली मग अशी, मग ती ओली झाली ती. आणि थोडा एक शर्टही आहे त्यांचा, पण उद्या कामाला नाही जाणार तर मग राहू देत, उद्याच धुईल.
चला कपडे काढून आणते तोपर्यंत, तेच तोपर्यंत कपड्याच्या घड्या घालते. आता ब्लॉग बनवायची इच्छा होत नाही खरं तर माझी, कारण ना सपोर्ट असा भेटत नाही आहे आणि अस्वस्थ वाटते खरं म्हणायला गेलं तर, काही इच्छा होत नाही काय करायची. तरी पण जाऊ दे, चाल ढकलीवर चालेल चालेल असं म्हणून चालले. हार मानू नाही शकत, पण हिंमत हिंमतच नाही राहिली आता माझ्या. तसं झालं मला कुठल्याच गोष्टी करायची. लय म्हणजे लय त्रास त्रास त्रास, आयुष्यभर त्रासच सहन करायचा. बाईचा जन्म खरंच लय वाईट असतो. मला सोनू झालेलं तेव्हा असं वाटलं की अरे बरं झालं मला पोरगी झाली, पण असं पण एका दृष्टीनं मला वाटलं अरे पोरगी झाली, आपण जी सोसतोय तीच ती सोसणार, असं पण मला वाटलं. म्हणजे आनंद पण झाला की मला मुलगी झाली, कारण आपली मैत्रीण असते ती, आपण सगळ्या गोष्टी शेअर करू शकत असतो तिला, बाकी कोणालाच करू शकत नाही. एक बहिणीला एक आणि आपल्या मुलीला एक. आईला पण इतकं गोष्टी आपण शेअर नाही करू शकत जेवढ्या बहिणीला आणि आपल्या पोरीला करू शकतो. तसंच मला पण आनंद झाला. पण नंतर ना थोड्या वेळानं अजून म्हटलं आता म्हणजे आता जे आपण सोसतो या, जे आपल्यासोबत होतं आहे ते तिला पण सोसावं लागणार का? मग असा विचार केला की नाही, प्रत्येकाचं नशीब सारखं नसतं. हे पण खरं आहे ना, प्रत्येकाचं नशीब सारखं नसतं. माझं नशीब वाईट आहे, तिचं नशीब चांगलं असेल, चांगलं असेल की नाही हे पण माहीत नाही. पण आम माझ्याच्यानं जेवढं तिला देणं होतं आहे, तिच्याच्यानं करणं होतं, तेवढं तर आम्ही करतोच. म्हणजे हेच वय असतं जगून घेण्याचं, सगळ्या हाऊस पूर्ण करायचं. कारण मोठं झालं ना आपण म्हणणार की नाही असं करू नको, आता तो मोठे, नाही हे खेळू नको, आता तो मोठे, असले कपडे घालू नको, आता तो मोठे. त्यामुळं जसं पाहिजे तसं तिला जगून देतो. कधी कधी काय काय गोष्टीला रोकटोक करावी लागते, कारण आताच रोकटोक केलेली बरी असं मला वाटतं. करते पण मी, नाही असं नाही, करत पण असते. पाहिजे तिथं बोललं पाहिजे, पाहिजे तिथं थांबवलं पण पाहिजे. इतकं पण सेल सोडायचं नाही आपण पण. ती खेळत असते, मी तिला खेळायला नाही आवडत, पण जास्त आगाऊपणा केला ना मला नाही आवडणार. कारण माझ्या पोरीला कोणी वाईट बोलायला मला अजिबात नाही आवडणार. कारण मी सगळं सहन केलं आहे. म्हणजे की काय म्हणते ती, तुला तुझ्या आईनं काही शिकवलं नाही का, आईचं वळणच नसेल तुला म्हणून उलटं बोलती, किंवा म्हणून तुला जेवण बनवायला येत नाही, तुला हे करता येत नाही, ते करता येत नाही, असं मी स्वतःनं सोसलं आहे. त्यामुळं मला माझ्या पोरीला बोट दाखवायला कोणी जागा नाही ठेवली पाहिजे. एवढं मी तिला करत असते की असं बोलायचं, असं नाही वागायचं, तसं वागायचं, या गोष्टी मी तिला शिकवत असते.
की मला नावं ठेवलेत, माझ्या पोरीला नावं नाही ठेवले पाहिजे ते. म्हणजे आता मला नाही नावं ठेवली, माझ्या आईला ठेवली, त्यात मला पण झालं की मला नाही शिकवलं माझ्या आईनं, तसं मला आणि माझ्या पोरीला नंतर नावं नाही ठेवलं पाहिजे. असं कु कुठलीच आई नसते की ती पोरांना शिकवत नाही, थोडंफार का होईना शिकवतं, पण मोठं झाल्यानंतर पोरं आईचं ऐकतील असं तर नाही आहे ना, मग आईला कशाला मध्ये आणायचं. त्यामुळे मला वाटतं, आणि मी तिला आता जरी कितीतरी शिकवलं तर ती पुढे जाऊन ते ऐकेल का नाही हे माहीत नाही ना, पण आता तरी तिला कोणी नावं ठेवतच नाही. आणि ठेवणाऱ्यांना बिनधास्त ठेवा म्हणते मी, कारण मला माहिती आहे ती कशी आहे ती. जास्त करून तरी नाही ठेवत कोण, पण दहात एकात तरी नसका असतं म्हणते ते नाही, तसं असतंच. किती जरी तिनं नीट वागलं तरी तिचं नाहीच कोणाला पटत, बाकी सगळ्यांना पटतं. असं ना पटणाऱ्यांना ना पटू देत, आपला स्वभाव जसा आहे तसाच ठेवायचा.
वाडीची गरम गरम टोपी.
एवढंच मला वाटतं की माझ्या पोरीला नाही नावं ठेवले पाहिजेत कोणी. मी तिला माणसात माराय पण कमी करत नाही, कारण तिला वाटत असेल की मी माणसात अशी बोलली म्हणून मम्मी मला मारणार का, तर नाही, तिथंच तिला मार दिलेला बरा, कारण ती परत ती आठवल की आपण असं बोललेलो म्हणून मम्मीने मारलेलं आणि माणसात पण मारलेलं. अशी म्हणली नाही की माणसात नको मारायला, घरी नेऊन मारते, तर माणसात पण तिला एक का एक होईना धक्का भेटलेला आहे, त्यामुळं ती सुधरून असते. तिला कुठं काय बोलायचं, कसं वागायचं, आगाऊपणा करायचं का नाही, हे सगळं कळतं तिला. ती बोलते जास्त पण मुद्देसूद बोलते, फालतू बोलत नाही बसत बरं का. अशी बडबड बडबड करते, पण माणसाने जे प्रश्न विचारलेत ना तिला तर त्याचे ती भारी उत्तर देते मस्त. <laughs> मला तरी आवडते ते. म्हणजे एखादी शहाणं कसं बोलतं, आपण एखादं आपल्याला तिडेतनं बोललं तर त्याला ती तिडेतनंच उत्तर देते. तिथे मी तिला रोखते, तुम्ही म्हणसाल की तू रोखत नसेल, पण मी रोखते. मी म्हणते नाही म्हणायचं. ते मला म्हणते मग ते मला बोलले ना, म्हणलं जाऊ दे त्यांना बोलू दे, आपण नाही बोलायचं. तिला समजतं तिड्यातनं बोललेलं हलवू नको, म्हणजे काय म्हणते ते आडगं बोललेलं, टोचून बोललेलं तिला सगळं समजतं. ती तशी बोलायला जाते, पण मी तिला म्हणते नाही नाही बोलायचं. दुसरी ती म्हणते ती दुसरी बोलते तवा नाही ती काय करत, त्यांना बोलते, आपण नाही बोलायचं. असं चला बघते त्यांची वाट. फोन केला तर बघा ना सा सहाच्या ना सव्वा सहा झाले त्या. पंधरा मिनटाचा व्हिडिओ नाही झाला, पण मध्ये जरा मी स्टॉप केलेला आणि थोडंसं झालं फोन आला म्हणून त्यामुळे व्हिडिओमध्ये स्टॉप केला. तुम्ही अर्ध्यातनं बघत असाल, हलवू नको ना, अर्ध्यातून बघत असाल. आता टोटल ना आठ नऊ मिनटाचा व्हिडिओ दहा मिनटाचा होईल, पाच मिनटं मी पॉज केलेला व्हिडिओ. तर चला असू द्यात, घ्या काळजी मग, बाय बाय. बघते माझ्याकडं. तर चला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज गरज आहे. आता मला हे नाही हातातनं घालवायचं, कारण ऑलरेडी दोन तीन वेळा दोन वेळा तर चुका झाल्यात माझ्याकडून, त्यामुळं सगळं हळूहळू चाललं आहे माझं. आर्थिक काही संकटात नाही नको व्हायला, त्यामुळं सपोर्ट करा. अजून नाही काय बोलू शकत. बाय.